झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या समस्यांबाबत प्रकल्प कार्यालय किनवट येथे आमरण उपोषण करूनही प्रशासन कुंभकर्णी झोपेत. 25 जानेवारी 2024ला उपोषण मागे घेतले. अहवाल बंद लिफाफ्यातून बाहेर येईना, फक्त कागदावर अनेक समित्या स्थापन. अधिकारी व कर्मचारी आदिवासींच्या मुळावर, पालकांच्या संतप्त प्रतिक्रिया. नांदेड जिल्ह्यातील किनवट येथील प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या एकूण 16 नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या असुविधेचा पाढा पालकांनी प्रकल्प अधिकारी यांच्याकडे वाचला, पण याचा कोणताही सकारात्मक परिणाम दिसून आला नाही. यात विशेष म्हणजे Organisation for Rights of Tribal या कर्मचारी संघटना हिमायतनगर यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. तेव्हा तत्कालीन प्रकल्प अधिकारी श्रीमती नेहा भोसले यांनी एक समिती नेमली, पण त्या समितीचे कोणतेच काम केले नाही. पुन्हा पालक समन्वय समिती हदगाव यांनी समस्या तात्काळ सोडवण्यासाठी दिनांक 24 जानेवारी 2024 पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. त्या अनुषंगाने तत्कालीन प्रकल्प अधिकारी एस कार्तिकेयन यांनी अथक प्रयत्न करून पालकांना लेखी आश्वासन देत एक समिती गठीत करून महिन्यात पूर्ण समस्यांचे निराकरण करून त्याचा अहवाल कळविण्याचे लेखी पत्र दिले होते. पण वेळ मारून नेण्याचे धोरण अवलंबिले जाणारे प्रकल्प कार्यालयाने याबाबत तब्बल 2 महिने जाऊनही कोणतेही प्रयत्न केलेले दिसून येत नाहीत. मग इतके दिवस प्रकल्प कार्यालयाने नामांकित शाळेबाबत कुंपणाने शेत खाण्याचा प्रकार घडवत प्रकरणाची फाईल दाबली की काय, असा संतप्त सवाल पालकांनी उपस्थित केला आहे. जर याबाबत ठोस कार्यवाही झाली नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे जनआंदोलन छेडण्याचा इशाराही येत्या काही दिवसात समितीचे अध्यक्ष शंकरराव मेंढके, उपाध्यक्ष रामराव ढाले, सचिव मनोहर माहुरे, शंकरराव गायकवाड, शंकर भिसे, संभाजी सरकुंडे, ॲडव्होकेट रामदास डवरे, धनराज सोनटक्के, डॉक्टर दीपक नाईक, बळीराम नाव्हेकर, संजय भिसे, जनार्दन ढोले, संजय भिसे, पंकज ढोले, सदाशिव भिसे, अशोक हुरदुखे, यशवंत गारोडे, सटवाजी नखाते, रामराव मिराशे, डॉक्टर माधव भुरके, किशोर सरकुंडे, जिगाजी वानोळे, डॉक्टर गायकवाड, किशनराव फुले, शंकरराव गायकवाड आदी करणार असल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख अंकुश मिराशे यांनी दिली आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधी यांनी प्रकल्प अधिकारी यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी माहिती घेऊन पाहतो अशी सावध प्रतिक्रिया दिली. यावर नूतन सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी किनवट श्रीमती कावली मेघना काय कार्यवाही करतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. झुंजार वार्ता न्यूज नांदेडसाठी उपसंपादक संतोष टवरे, ब्युरो रिपोर्ट.